ओम नमो नर्मदाये. अध्याय 121वा. चंद्रहासातील सोमतीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, हे राजा, त्यानंतर चंद्रहास तीर्थास जावे. हे जिथे देवश्रेष्ठ सोमराजाला म्हणजे चंद्रदेवाला उत्तम सिद्धी प्राप्त झाली. तेव्हा युधिष्ठिरने विचारले, हे अनघ ब्राह्मण, लोकेश सोमनाथाने उत्तम सिद्धी कशी प्राप्त केली ते मला सांगा, मी ऐकू इच्छितो. तेव्हा मार्कंडेय म्हणाले, हे भरतवंश उत्पन्न राजा, पूर्वी प्रजापती दक्षाने चंद्राला शाप दिला होता की तू स्त्री विषययोग भोग घेतल्यास दारुण क्षयरोगी होशील. हे राजा, जो पुरुष विवाहित पत्नीचा यथोचित उपभोग घेत नाही त्याची काय अवस्था होते ते ऐका. प्रत्येक ऋतुकालात स्त्रीगमन केल्यावर उपभोगामुळे पुत्र होतो आणि पुत्रामुळे स्वर्ग व मोक्ष प्राप्त होतो असे वेदवचन आहे. त्या कालानुरूप योग्य धर्माचे पालन न केल्यास अधर्म लंपट मनुष्य भयंकर नरकात पडतो. तिथे तो पापी यथेष्ट काल रक्त पितो व तेथील भोग संपल्यावर तेथून निघून तो ज्या ज्या योनीत जातो त्या त्या योनीत तो दुष्ट पुरुष सदा दुर्भाग्याने त्रस्त होतो. स्त्रियांत नेहमी कामवासना अधिक असते. विशेषतः ऋतुकालात ती कामबाणाने पीडित असते. त्यामुळे पतीने तिरस्कार केल्यावर स्त्रीने अन्य पुरुषाचे चिंतन केल्यास अन्य पुरुषाद्वारा झालेला पुत्र कुलमर्यादेचे उल्लंघन करतो. तो जन्मताच स्वर्गात स्थित त्याचे पिता, पितामह आदी पूर्वज यांचे पतन होते व ते त्या स्त्रीला कुलटा म्हणतात. त्या कर्मामुळेच चंद्र क्षयरोगी झाला. सूर्यलोक सोडून तो मनुष्य लोकात आला. त्यानंतर तो अनेक तीर्थस्थानी तसेच पुण्यक्षेत्री भ्रमण करत सर्व पाप विनाशक श्री नर्मदा तटावर आला. तिथे त्याने उपवास व दान धर्म व्रत घेऊन नियमांचे पालन केल्यामुळे तो सर्व पापातून मुक्त झाला. त्या सोमदेवाने श्री महादेवाला स्नान घालून तेजस्वी होऊन अनेक उत्तम लोकात भ्रमण केले. जो पुरुष या देवाचे जितके वर्ष पूजन करतो तितके हजार वर्ष तो रुद्र लोकात पूजित होतो. या कारणास्तव मनुष्य पृथ्वीवर विधिपूर्वक देवाची स्थापना करतात. त्यामुळे ते खूप काळ अक्षय अव्यय सुख उपभोगतात. जो सोमतीर्थात स्नान करून ईश्वराचे पूजन करतो तो पुरुष इहलोकात चंद्रसमान प्रिय दर्शनीय होऊन शोभून दिसतो. चंद्रहास तीर्थात चंद्रग्रहण व सूर्यग्रहण असताना जो भक्तिपूर्वक स्नान करतो तो सर्व पापातून मुक्त होतो. हे राजश्रेष्ठ, ज्या चंद्रहास तीर्थात स्नान, दान व जे शुभ अशुभ कर्म मनुष्य करतो ते सर्व कार्य अक्षय होते. ते पुरुष धन्य व महात्मा आहेत. तसेच त्याचे जीवन उत्तम आहे. जे चंद्रहास तीर्थात स्नान करून ग्रहण पाहतात राजश्रेष्ठा, वाचा, मन आणि कर्माने पूर्वी केलेले पाप त्या तीर्थात केवळ स्नानाने नष्ट होते. अतिमोहासक्त अनेक पुरुष ते जाणत नाही. जसे सर्व जीवांच्या शरीरात स्थित परमानंद रूप अज्ञानी पुरुष जाणू शकत नाही. जे फल पश्चिम सागरात जाऊन सोमतीर्थात मिळते ते संपूर्ण फल चंद्रहास तीर्थात मनुष्य प्राप्त करतो. संक्रांत, व्यतिपात, अयन व विषुवत कालात, म्हणजे जेव्हा दिवस व रात्र समान असतात तेव्हा मनुष्य चंद्रहास तीर्थात स्नान करून सर्व पापातून मुक्त होतो. जे नर्मदात स्थित चंद्रहास जाणत नाहीत ते लोक अज्ञानी दुष्ट आहेत व त्यांचा जन्म निरर्थक आहे. चंद्रहास तीर्थात जो संन्यास ग्रहण करतो त्यास सोमलोकातून निसंशय निवृत्त न होण्याची गती प्राप्त होते. हा श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील चंद्रहासातील सोमतीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 121वा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.